रोज याच रस्त्यांवरून प्रवास करतो आणि अनुभवतो ही कसरत. पावसामुळे या खड्ड्यांमध्ये पाणी साचतं, त्यामुळे खड्डा किती खोल आहे याचा अंदाजच येत नाही. कितीतरी वेळा गाडी आदळते. किरकोळ अपघात तर नित्याचेच झाले आहेत आणि कधी कधी तर यामुळं वादही होतात. आमची वाहनं तर सोडाच, पण आमच्या शरीराचेही हाल होत आहेत. या खड्ड्यांमुळे वाहनांचे पार्ट सुटे होत आहेत आणि आम्हा सातारकरांना मणक्याच्या त्रासाला सामोरं जावं लागतंय. रोजच्या प्रवासात हे धक्के खाऊन अक्षरशः कंबरडं मोडायला आलंय. यावर्षी पाऊस लवकर सुरू झाल्यानं निसर्गाचा आनंद घेण्यासाठी पर्यटक मोठ्या संख्येने येत आहेत, पण त्यांनाही शहरात येताच खड्ड्यांच्या मालिकेचा अनुभव येतोय. सातारा हे जिल्ह्याचं मुख्यालय असल्यामुळं नोकरदार, विद्यार्थी आणि आजूबाजूच्या गावातील शेतकरी यांची नेहमीच वर्दळ असते. पण या खड्ड्यांमुळं त्यांचीही गैरसोय होते. दुचाकी स्वार तर खड्ड्यात आदळून जायबंदी होत असल्याच्या बातम्या रोजच कानावर येत आहेत. खरंच कधी होणार या खड्ड्यातून आमची सुटका? शहराच्या वैभवाची स्वप्न पाहताना आधी हे खड्डे बुजवून आमचा प्रवास सुरक्षित करा, हीच माफक विनंती आहे.